नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, आज सर्व अंगणवाडी सेविकांसाठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. एका अंगणवाडी सेविकेने आपल्या जीवनामध्ये घेतलेले कष्ट, मेहनत याचं फळ तिला शेवटी मिळालेलं आहे. आपण म्हणतो केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. या अंगणवाडी सेविकेने आपल्या आयुष्यामध्ये खूप मेहनत घेतली आणि आपल्या मुलाला मोठा अधिकारी केलेला आहे. तर चला पाहूया ही बातमी कुठली आहे, कोणत्या अंगणवाडी सेविकेचा मुलगा अधिकारी झालेला आहे. आणि जर तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व घंटेच्या बटनावर दाबून ऑल नोटिफिकेशन सेट करा. तर चला पाहूया कोणत्या अंगणवाडी सेविकेचा मुलगा मोठा अधिकारी झालेला आहे. अवघ्या 4 वर्षाचा असताना वडिलांचे छत्र हरपले. मात्र आईने हिंमत न हरता मोलमजुरी व टेलरिंगचा व्यवसाय करत मुलाचे शिक्षण पूर्ण केले. मुलाने देखील जिद्द व चिकाटीच्या जोरावर पहिल्याच प्रयत्नात वयाच्या 26व्या वर्षी न्यायाधीश पदाला गवसणी घातली. ही प्रेरणादायी कहाणी जत तालुक्यातील कर्नाटक सीमावर्ती सीमेलगतच्या सांगलीच्या सुपुत्राची आहे. आनंद वैजनाथ देशमुख असं त्याचं नाव आहे. नुकत्याच न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग व दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या परीक्षेचा निकाल जाहीर झाला. यात राज्यात 17व्या क्रमांकाने आनंद देशमुख याने यश मिळवले आहे. आनंदचे वडील वैजनाथ याचे 2023 साली अल्पशा आजाराने निधन झाले. परंतु हे दुःख पाठीवर टाकून तत्कालीन परिस्थितीत आनंदची आई कविता यांनी मजुरी व टेलरिंगचा व्यवसाय सुरू केला आणि मुलाचे शिक्षण केले. मुलगा आनंद याची पहिली ते चौथीपर्यंतचे शिक्षण जिल्हा परिषद शाळामध्ये सोनलगी येथे शिक्षण पूर्ण केले. पुढं पाचवी ते पदवीपर्यंतचे शिक्षण MV college Umadi येथून 2019 साली घेतले. असे असताना लहानपणापासून आनंदला परिस्थितीचे चटके सहन करावे लागले. हॉटेल, दवाखाने, गिरणीत मिळेल ते काम करत त्याने शिक्षण घेतले. त्याचा हा प्रवास दुष्काळी भागातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरक आहे. परिस्थितीचे चटके सहन करत शाळेसाठी लागणाऱ्या पैशाची पूर्तता करण्यासाठी आनंद शाळा सुटल्यानंतर तसेच सुट्टीच्या दिवशी मिळेल त्या ठिकाणी काम करायचा. काम करता करता पदवीचे शिक्षण पूर्ण झाले. त्यानंतरही परिस्थितीने पाठ सोडली नाही. आनंदने सिंहगड कॉलेज पुणे येथे कायद्याच्या पदवीसाठी प्रवेश घेतला. मिळेल ते काम करतच सन 2022मध्ये कायद्याचे शिक्षण पूर्ण केले. हे शिक्षण सुरू असताना न्यायाधीश परीक्षेची तयारी केली. तर एका अंगणवाडी सेविकेचा मुलगा न्यायाधीश झाल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व अंगणवाडी सेविकांसाठी ही अतिशय आनंदाची बातमीच म्हणावी लागेल.